नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नवसाला पावणारा राजगडचा राजा अशी ख्याती असलेल्या राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब आवचरे यांच्या चेंबूर सुमननगर येथील गणेश उत्सवाचं यंदाचं 29वं वर्ष असून राजाच्या दरबारी सर्वांना सुखसमृद्धी बरोबरच चांगले आरोग्य लाभावं याकरिता राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था आणि राजगड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश उत्सवानिमित्त गणेश भक्तांसाठी खास मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा या शिबिराचं उद्घाटन कोकण विभाग सहाय्यक ग्रंथालय संचालिका मंजुषा साळवे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, राजगडच्या राजाचा.
मंजुषा साळवे, सहाय्यक ग्रंथालय संचालक, मुंबई विभाग, कोकण भवन. आज मला राजगड ग्रंथालय, ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय या संस्थेनं वैद्यकीय शिबिरातील मोफत सेवा देण्यासाठीचे कार्यक्रमाचा उद्घाटनाचा मान दिला, त्याबद्दल मी या ग्रंथालयाची खूप आभारी आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये वैद्यकीय सेवा मोफत समाजाला देणं ही खूप काळाची गरज राहिलेली आहे, कारण आज वैद्यकीय खर्च प्रचंड वाढलेला आहे. सगळीकडं व्यवहार दिसतो, पैसा भरपूर लागतो, त्या म्हणून लोक जाण्याचं टाळतात. परंतु अशी शिबिरं घेतल्याने लोकांना आपोआप सेवा मिळते आणि त्यांना जाणीव होते आपल्या शरीराची आणि त्यानुसार ते आरोग्याची काळजी घेऊ शकतात. आणि या ग्रंथालयाचं विशेष असं की ते वाचनाचे सुद्धा त्यांनी याच्याबरोबरच सेवा दिलेली आहे. त्यांची ही सेवा सातत्याने चालू राहावी अशी मी गणरायाकडे प्रार्थना करते आणि सर्वांनी या शिबिराचा इथे उपयोग करून घ्यावा आणि आपले आरोग्य चांगले ठेवावे अशी मी सर्वांना विनंती करते.
राजगड राजाच्या गणेशोत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या मोफत वैद्यकीय तपासणी शिबिरास उपस्थित कोकण विभाग सहाय्यक ग्रंथालय संचालिका मंजुषा साळवे यांनी यावेळी 27 वर्षांपासून सुरू असलेल्या राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालयास भेट देऊन या ग्रंथालयाची पाहणी केली.
राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालयाचे संस्थापक आप्पासाहेब आनंदराव अवचारे यांच्या अध्यक्षतेखाली ही संस्था म्हणजे हे ग्रंथालय चालू केलेलं आहे. आज या वर्ष ग्रंथालयाला 27 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यांची एक यशस्वी वाटचाल अशीच कायमस्वरूपी चालू राहावी अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. आज त्यांचं आणखीन एकदा मी अभिनंदन करते यासाठी की त्यांनी ई ग्रंथालयाच्या दिशेनं पाऊल उचललेलं आहे. म्हणजे ग्रंथालय शास्त्रामध्ये, भारताच्या ग्रंथालय शास्त्रामध्ये या ग्रंथालयाचं नाव यावं अशी त्यांची सर्वांची इच्छा आहे. त्या दृष्टीने त्यांनी ई ग्रंथालयासाठी संमतीपत्रक दिलेले आहे आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा या ग्रंथालयातील कर्मचारी आणि संस्थापकांचे अभिनंदन करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
नवसाला पावणारा अशी ख्याती असलेल्या राजगड राजाच्या चरणी कित्येक गणेश भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब अवचरे यांच्या हस्ते करण्यात आला.
आज राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था व राजगड फाउंडेशन यांच्या वतीने राजगडच्या राजाच्या दरबारात सौ मंजुषा साळवे मॅडम ह्या कोकण विभाग सहाय्यक ग्रंथालय संचालक कोकण विभाग यांच्या हस्ते मोफत वैद्यकीय शिबिराचं तर उद्घाटन झालंच, त्याचबरोबर राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्थेलाही त्यांनी भेट देऊन ग्रंथालयाची पूर्णपणे तपासणी करून ग्रंथालयात असणाऱ्या सर्व ग्रंथांची माहिती घेतली. 25,000 ग्रंथसंख्या आपल्या सध्या ग्रंथालयात आहे आणि राजगडच्या राजाला हे साधारण 29 वर्ष पूर्ण, ग्रंथालयाला 27 वर्ष आणि राजगडच्या राजाला म्हणजे ह्या गणेश उत्सवाला 29 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि या 29 वर्षात वेगवेगळे उपक्रम राबवून आम्ही इथल्या लोकांची सेवा केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून राजगड SRA सहकारी गृहनिर्माण संस्थेची उभारणी करून इथल्या जे झोपडीधारक आहे त्यांना मोफत घर द्यायचं काम ह्या चेंबूर विभागात पहिल्यांदा राजगड SRA सहकारी गृहनिर्माण संस्थेने केलेलं आहे. जर चेंबूरचा इतिहास कधी लिहिला गेला तर राजगड SRA सहकारी गृहनिर्माण संस्थेचं हे सुवर्ण अक्षराने नाव लिहावं लागेल, कारण चेंबूरच्या विकासात हे पहिला SRA project पूर्ण होऊन लोक राहायला गेलेला हा पहिला प्रोजेक्ट आहे. आणि त्याचबरोबर राजगड ज्ञानपीठ सार्वजनिक ग्रंथालय संस्था हे पूर्व उपनगरात मला असं वाटतं की सरासरी मुलुंडचे दोन सोडले तर त्याच्यानंतर हे एकमेव ग्रंथालय आहे. कारण मुलुंडला पूर्व आणि पश्चिम उपनगरात ते फार जुने आहेत, जुने संस्था आहे, पण नवीन ह्याच्यात एकमेव अ वर्गाचं ग्रंथालय आहे. आणि या ग्रंथालयाच्या माध्यमातून आपण हे वेगवेगळे उपक्रम राबवून म्हणजे ज्ञानाबरोबर आरोग्य आणि आरोग्याबरोबर म्हणजे अन्न वस्त्र निवारा ह्या ज्या गोष्टी आपण म्हणतो त्याच्यातला एक आरोग्याचा मुख्य भाग आहे. कारण अगोदर आपण एक आपली प्रचलित म्हण होती की अन्न वस्त्र निवाराच ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, परंतु आता अन्न वस्त्र निवाऱ्याबरोबर त्याला ज्ञानाची गरज आहे, म्हणजे ते ग्रंथालय पूर्ण करतं. आणि कोरोनानंतर आम्हाला असं जाणवलं की आपल्याला आरोग्याचीही गरज आहे, कारण कधी काय होईल ते सांगता येत नाही. म्हणून आपण हे आरोग्य म्हणजे अन्न वस्त्र निवारा ज्ञान आणि आरोग्य ह्या पाच मूलभूत माणसाच्या गरजा आहेत असं मी म्हणेन. आणि ह्या मूलभूत गरजा पूर्ण करणं म्हणजेच समाजसेवा हीच ईश्वरसेवा ही ठरती असं मला वाटतं. म्हणून हा सगळा उपक्रम राबवला. आणि मॅडम खरोखरच ह्या त्यांच्या इतका आज व्यस्त कार्यक्रम होता की त्यांच्या मीटिंग वगैरे सगळं आवरून आमच्यासाठी जो वेळ दिला त्या वेळ आम्ही खरोखरच त्यांचं शतशः आभारी असून त्यांचं कायम ऋणी आहोत. आणि वेळोवेळी त्यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळतं आणि त्या मार्गदर्शनामुळंच मी असं म्हणेन की आम्ही अवर्गापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि पुन्हा एकदा मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर ज्ञानेश्वर माऊली ग्रंथालयाचे संस्थापक अध्यक्ष हे तानाजी सानेही या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं या कार्यक्रमाला अधिक शोभा वाढली आणि ते त्या मिटिंगलाही हजर होते आणि मी त्यांचाही आभार मानतो.
नमस्कार. राजगडचा राजा या गणेशोत्सवात या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना गणपतीच्या आशीर्वादाने त्यांना आयुष्यात जे काही सर्व अपेक्षित आहे ते सर्व मिळो ही मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. राजगड फाउंडेशन त्याचबरोबर राजगड सार्वजनिक ग्रंथालय ह्या दोन्ही संस्था या आमच्याशी अतिशय संबंधित आहेत. कारण 2001 साली श्री ज्ञानेश्वर माऊली सार्वजनिक ग्रंथालयाची स्थापना कल्याणपूर्वीमध्ये आम्ही केली. त्याचबरोबर 2009 साली सौ पार्वतीबाई सहाणे सार्वजनिक ग्रंथालय हे दोन ग्रंथालयांची स्थापना करताना आमच्यासमोर श्री राजगड सार्वजनिक ग्रंथालय ही संस्था आणि मार्गदर्शक म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री आप्पासाहेब अवसरे हे सतत आमच्यासमोर होते. या ग्रंथालयाकडे पाहूनच वाटचाल करत असताना आज श्री ज्ञानेश्वर माऊली ग्रंथालय हे ब दर्जाचं तर पार्वतीबाई सहाणे ग्रंथालय हे ड दर्जाचं असून दोन्ही संस्थांना शासकीय जागाही मिळालेली आहे. मागच्या 2 वर्षापूर्वीचा ठाणे जिल्हा ग्रंथालय संघाचा जे उत्कृष्ट ग्रंथालय हा पुरस्कार आपल्याला जिल्हाधिकारी श्री राजेश नार्वेकर यांच्या हस्ते मिळाला.
जेव्हा कधी कल्याणमध्ये आम्ही एखादा कार्यक्रम करायचं म्हणतो त्यावेळेस अडचण आल्यानंतर आप्पासाहेब अवचरे यांच्याशिवाय दुसरा आम्हाला मार्ग नसतो. खरं तर आज एवढ्या मोठ्या अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, साळवे मॅडम ज्या स्वतः एवढ्या मोठ्या पदावर असताना त्यांच्यासमोर मी हे अगदी जबाबदारीने बोलतोय की ग्रंथालयीन चळवळीमध्ये स्वतःचं ग्रंथालय स्थापन झाल्यानंतर इतर ठिकाणी ग्रंथालयाची वानवा असेल त्या ठिकाणी ते निर्माण व्हावं यासाठी विशेष प्रयत्न करणारे आदरणीय आप्पासाहेब, तसेच त्यांचं संपूर्ण कुटुंबीय, या ठिकाणच्या ग्रंथपाल अलका भिसे मॅडम हेही आम्हाला नियमित मार्गदर्शन करत असतात. खरं तर हा जो चेंबूरचा भाग आहे हा अतिशय लोअर मिडल क्लास अशा पद्धतीतला असूनही या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचन करून स्वतःच्या आयुष्याची प्रगती करावी, त्याचबरोबर कौटुंबिक प्रगती व्हावी, परिसराचा विकास व्हावा आणि एकंदरीत याद्वारे समाजामध्ये चांगल्या पद्धतीचा सुधारण्याची आवश्यकता आहे आणि याचं काम या ठिकाणी आप्पासाहेब आणि त्यांचे सहकारी करतायत. साळवे मॅडम स्वतः प्रत्यक्ष या ठिकाणी आल्या, त्यांचं पद अतिशय मोठं आहे. त्यांचे यजमान देखील मंत्रालयामध्ये मोठे अधिकारी आहेत. तर अशा अधिकारी लोक जेव्हा एखाद्या कार्यकर्त्याकडे येऊन त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप देतात किंवा त्यांच्याशी प्रेमळ संवाद साधतात त्यावेळेस आमच्या आकांक्षांना मोठे पंख लाभतात आणि आमच्या उंची जी असते ती प्रचंड वाढते आणि आमची भूक जी आहे पुढचं काम करण्याची निश्चितच वाढते. खरं तर मंजुषा साळवे मॅडम, मी आपले या ठिकाणी विशेष आभार मानतो, कारण पदाधिकारी हे नेहमीच काम करत असतात, परंतु कुणीतरी पाठीवर थाप मारल्याशिवाय आम्हाला ते स्फुरण येणार नाही आणि आपले आशीर्वाद आणि ग्रंथालयावरती असणारं प्रेम हे निश्चितच आम्हाला प्रेरणादायी राहील. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, तसेच सर्वच या ठिकाणी उपस्थित नागरिक, सभासद, संचालक, वाचक मंडळी या सगळ्यांचं मी आभार मानतो आणि आपण या ठिकाणी अशाच पद्धतीचे कार्यक्रम करत राहावेत जेणेकरून या परिसराचा उत्तरोत्तर विकास हो ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.